नवरात्रीच्या पंचमी तिथीला करा हे उपाय. नवरात्रीच्या पंचमीला आशुतोष महादेवाच्या नावाने तांब्याच्या भांड्यातून शुद्ध पाणी अर्पण करावे आणि शिवलिंगावर चंदनाचा लेप लावा. त्यानंतर शिवांच्या आवडत्या वस्तू जसे की बेलपत्र, पांढरी फुले आणि धतुरा अर्पण करावे. त्यानंतर भगवान shiv आणि देवी पार्वतीचे ध्यान करावे. महामृत्युंजय किंवा शिवचालिसा जप करा आणि तुपाचा दिवा लावा. नवरात्रीच्या पंचमी तिथीच्या दिवशी शिवलिंगावर उपाय. एखादा व्यक्ती आपले नवीन घर निर्माण करत आहे किंवा नवीन घरात जात आहे किंवा दुकान खोलत आहे किंवा एखादे महत्त्वाचे काम करत आहेत आणि ते काम पूर्ण होत नाही, तर शारदीय नवरात्रीमध्ये जी पंचमी तिथीला शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर एक लाल पुष्प समर्पित करावे आणि माता पार्वतीचे हस्तकमल आहे त्यावर सात ठिकाणी कुठेही लाल चंदनाची बिंदी सात ठिकाणी लावावी आणि एक लोटा जल नवरात्रीच्या पंचमीच्या दिवशी आपली कामना करून आपण उत्तरेकडे तोंड करून जल समर्पित करावे आणि आपल्या मनातील कामना बोलून जे लाल पुष्प समर्पित केले आहेत अशोक सुंदरीच्या जागेवर लाल फूल समर्पित केलेले वापिस आणावे आणि आपण जे नवीन कार्य करत आहेत, दुकान टाकत आहे किंवा नवीन कार्य चालू करत आहे, आपण त्या फुलाचे एकदा दर्शन करून जावे. आपण आपल्या मंजिलपर्यंत माता आदिशक्ती दुर्गा भवानी भगवान shiv तुम्हाला पोहोचवणारच. देवी स्कंदमातेची पूजा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. स्कंदमाता ही कार्तिकेयची स्कंद आई आहे. तिची पूजा केल्याने संतती प्राप्त आणि सुख समृद्धी मिळते अशी लोकांची श्रद्धा आहे. पूजेची तयारी तुम्ही देवीची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवून पूजा करू शकता. नैवेद्य. स्कंदमातेला केळीचा नैवेद्य दाखवणे खूप शुभ मानले जाते. मंत्र. तुम्ही ह्या देवी सर्व भूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र म्हणून पूजा करू शकता. वासांची फुले. पाचव्या दिवशी देवीला पिवळ्या रंगाची फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. जास्वंद किंवा झेंडूची फुले. ही फुले देवीला अर्पण केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांती टिकून राहते. तर ज्योतिषी उपाय.
तर गुरुग्रहाची शांती. पाचवी तिथी ही गुरुग्रहांशी संबंधित आहे. जर तुम्हाला तुमच्या कुंडलीत गुरुग्रहाची स्थिती चांगली करायची असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घालू शकता किंवा पिवळ्या वस्तू दान करू शकता. उदाहरणार्थ हरभरा डाळ, केळीचे झाड. जर तुमच्या घरी केळीचे झाड असेल तर त्याला पाणी घाला, हे खूप फायदेशीर मानले जाते. विशेष उपाय, गोमातेची सेवा. तर पाचव्या दिवशी गायीची सेवा करणे खूप पुण्यकारक मानले जाते. तिला चारा किंवा हिरवा किंवा पाणी पाजल्याने देवी प्रसन्न होते. कुमारी कन्यांना भोजन. पाचव्या दिवशी कुमारी कन्यांना भोजन देण्याचे विशेष महत्त्व आहे. नवरात्र दोन हजार पंचवीस पंचमी तिथीसाठी राशीनुसार उपाय. मेष, स्कंदमातेची पूजा केल्यानंतर गरीब आणि मुलांना दूध दान करा. वृषभ, स्कंदमातेला लाडू आणि मालपुवा अर्पण करा. नंतर ते मुलांना वाटून घ्या आणि स्वतः प्रसाद म्हणून सेवन करा. गुलाबी रंगाचे कपडे घालावेत. मिथुन, दुर्गा सप्तशतीचे पठण करावे आणि खऱ्या मनाने आणि भक्तीने मंत्राचा जप करावे. कर्क, स्कंदमातेला गुलाबी किंवा लाल फुले अर्पण करावे आणि भोग म्हणून घरी बनवलेली खीर अर्पण करावी. सिंह, भोग म्हणून केळी अर्पण करावी आणि ओम देवी स्कंदमाते नमः एकशे आठ वेळा जप करावा. कन्या, नियमित नवरात्र पूजेसोबत स्कंदमातेसोबत देवी लक्ष्मीची पूजा करा आणि तिच्या मंत्रांचा जप करा. तूळ, तुमच्या घरात समृद्धी आणण्यासाठी स्कंदमातेसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि कापूर आणि लवंगाने एक छोटासा हवन अग्निविधी करा. वृश्चिक, बुध ग्रहाला बळकट देण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी गरिबांना हिरव्या बांगड्या आणि हरभरे दान करावेत. धनु, स्कंदमातेला दूध आणि तुपापासून बनवलेल्या मिठाई अर्पण कराव्या. डोक्यावर सात वेळा नारळ फिरवल्यानंतर ते वाहत्या पाण्यात बुडवून द्यावे. ह्या उपायाने वाईट नजर दूर होईल. मकर, व्रत किंवा बेघर महिलेला कपडे आणि इतर वस्तू दान करा. गरिबांना खीर, तांदळाची खीर आणि इतर पांढरी मिठाई खायला द्यावी. कुंभ, गरीब शाळेत जाणाऱ्या मुलांना गणवेश आणि अन्नदान करावे. यामुळे तुमचा व्यवसाय वाढेल. मीन, गरजू विद्यार्थ्यांना पुस्तके आणि इतर आवश्यक वस्तू दान करावी. या दिवशी दान करणे खूप महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.